हॅलो फ्रेंड्स, ह्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आणि आम्ही Ganpati ची मूर्ती घरी आणण्यासाठी गेलो होतो. ही मूर्ती आम्हा सर्वांनाच खूप आवडली होती. आणि तिथे पूजा करून आम्ही ही मूर्ती घरी घेऊन आलो.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता.
सकाळी लवकरच आम्ही Ganpati ची प्राणप्रतिष्ठा करून घेतली होती.
महाद्वार या नगरीचा तू, दैवत अमुचा विनायका तू.
आणि अशा सुंदर अशा ह्या आमच्या Gauri आहेत.
हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, तू आधीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन. हे गजानन विनायका, हे गजानन विनायका, हे गजानन विनायका, हे गजानन. हे सुख करता तू दुःख हर्ता bappa विनायका, हे गजवंदन पार्वती नंदन bappa विनायका, सर्वजनाचे प्रिय.